खासदार राजेंद्र गावितांचं खोटं आश्वासन, खरोंडा गाव मतदानावर बहिष्कार टाकणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. जव्हार तालुक्यातील खरोंडा गावच्या ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीत मतदान न करता बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी ग्रामस्थांना दिलेलं आश्वासन खोटं ठरलं, त्यामुळे येत्या पावसाळ्यात शेती बंद पडणार आहे आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबणार आहे. मागील पावसाळ्यात नाग नदीवरील पूल वाहून गेल्यानंतर खासदार राजेंद्र गावित खरोंडा गावात पोहोचले आणि पुढच्या पावसाळ्याआधी नवीन पूल बांधून देण्याचे आश्वासन दिले. आश्वासन देऊन गेलेले राजेंद्र गावित पुन्हा खरोंडे गावात आले नाहीत. पुलासंबंधी ग्रामस्थांशी चर्चा केली नाही किंवा पुलासंबंधी कोणताही पाठपुरावा केला नाही. त्यामुळे खरोंडे गावातील नाग पुलाची निर्मिती झालेली नाही. त्यामुळे शासन दखल घेत नसल्याने ग्रामस्थांनीच आता लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा अधिक तपशील पाहू.
ही नाग नदी आहे. या नाग नदीवरचा हा जो पूल आहे, हा पूल गेल्या पावसाळ्यात पूर्णपणे वाहून गेला आणि येणारा जो पावसाळा आहे हा पावसाळा या खरोंडा गावासाठी फार मोठी आपत्ती ठरणार आहे. कारण हा जर पूल या मे अखेरपर्यंत झाला असता तर या खरोंडा गावातील शेतकरी, जनावरं, विद्यार्थी या पलीकडच्या बाजूने येऊ शकले असते. कारण खरोंडा गावातील लोकांना, शेतकऱ्यांना, जनावरांना, शाळेतील विद्यार्थ्यांना या पलीकडच्या बाजूला येण्यासाठी हा एकमेव पूल आहे. नाहीतर मागे साधारण 2 किलोमीटर अंतरावर असा फेरा मारून पुन्हा इकडच्या शाळेसाठी या जवळच्या गावातील लोकांना यावं लागणार आहे. सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा असा, वरच्या बाजूला प्रचंड खूप मोठा पावसाचं प्रमाण असतं आणि साधारण 15 जूनपासून या नदीला प्रचंड पाणी असतं. ही नाग नदी पुढे जाऊन सूर्या नदीला मिळते आणि साधारण 4 महिने या नदीतून माणूस पलीकडे चालत जाऊ शकत नाही, इतकं पुराचं पाणी असतं या नदीला. ज्यावेळी या पावसाळ्यात या नदीला पूर आला आणि हा पूल वाहून गेला, त्यानंतर या ठिकाणी या palghar लोकसभेचे खासदार, काही आमदार, जिल्हाधिकारी, ही सर्व वरिष्ठ अधिकारी मंडळी, नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेले. ग्रामस्थांना आश्वासन दिलं की काहीतरी मार्ग निघेल आणि आपली गैरसोय होणार नाही. आता मे महिना यायला साधारण 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी उरलेला आहे आणि 2 महिन्यात हा पूल होणं शक्य नाही. मग जिल्हाधिकारी आणि या ठिकाणचे खासदार या ग्रामस्थांना येऊन जे आश्वासन देऊन गेलं ते आश्वासन खोटं होतं का? कारण इथल्या ग्रामस्थांसमोर काही आता पावसाळ्याच्या अनुषंगाने अडचणी समोर दिसत आहेत. ग्रामस्थांचं या संदर्भात काय म्हणणं आहे, ते काय सांगतायत, आपण त्यांची बाजू ऐकू.
माझे नाव प्रकाश जानू गोतरना, राहणार खरोंडा.
आमची अशी मागणी आहे, काय मागं पण आम्ही मीडियावाल्याशी बोललो होतो. आपले राजेंद्र खासदार गावित, आपले palghar चे खासदार आले इथे आले, ते तेवढ्यात त्यांनी काय सांगितलं, काय हा पूल तुमचा लवकरात लवकर होईल असे आश्वासन त्यांनी दिलं होतं. परंतु आजपर्यंत आम्ही अशी त्याची वाट बघत राहिलो का आज होईल उद्या होईल, पण अजूनपर्यंत हे पुलाची काही सुरुवात सुद्धा त्यांनी केली नाही. तर आता तर आम्ही कुठून पण जाऊ शकतो, पण मे मध्ये एखादा पाऊस चालू झाला ना तर आमची शाळेत जाणारी मुलं आहेत, परत शेती तिकडनं भरपूर लोकांची आहे, तर कसं का आम्ही जाऊ शकू नाही झाला तर.
आता राजेंद्र गावित इथे आले होते असं आपण म्हणतात, ते इथून येऊन गेल्यानंतर त्यांनी कधी तुम्हा लोकांना चर्चेसाठी बोलावलं का, किंवा त्यांनी कधी पुन्हा इथे भेट दिली का, तुमच्याशी कधी संवाद साधला का?
नाही. येऊन गेले ते त्याच्यावर ते इथं परत आलंच नाही का, कोणाला सुद्धा बोलवलं नाही त्यांनी. त्यांनी फक्त येऊन गेले तेवढंच काय सांगितलं, काय तुमचा पूल 7 कोटीचं मंजूर झालं आहे, तो होऊन जाईल असं त्यांनी सांगितलं होतं बस.
राजेंद्र गावित यांनी इथल्या ग्रामस्थांना आश्वासन दिलं की या पुलासाठी 7 कोटी मंजूर झालेत, परंतु त्यानंतर राजेंद्र गावित आले नाही. त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी ग्रामस्थांसोबत कधी संवाद साधला नाही. राजेंद्र गावित इथून गेल्यानंतर त्यांनी इथल्या ग्रामस्थांकडे आणि ग्रामस्थांच्या या प्रश्नाकडे पाठ फिरवली असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
रमेश हांडवा, रमेश बंधू हांडवा. तर आमच्या गावाल्याचं म्हणणं एवढाच आहे का तेवढा आश्वासन तर आमदार खासदार प्रत्येक येऊन गेले. कोणी सांगतो 15 दिवसात करतो, कोणी सांगतो आम्ही 1-2 महिने करतो, पण आज काय आजपर्यंत काय कोणी केलेलं नाही. पण येणारे लोक इलेक्शन आहे ते आम्ही सगळे बहिष्कार टाकणार. चामारचे, पिंपळशी ग्रामपंचायती, तर आपले तिरोडा ग्रामपंचायती, एवढ्या 2-3 ग्रामपंचायती हे साठी अडकत असतील तर आम्ही बहिष्कार टाकणार आहे. कोणाला नेते लोकांना कोणाला घुसून नाही देणार आहे.
3 ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील ग्रामस्थांची या पुलाअभावी फार मोठी गैरसोय होते आणि ग्रामस्थांनी एक भूमिका घेतली की साधारण 3 ग्रामपंचायतीतल्या क्षेत्रातील ग्रामस्थ आता जी काय लोकसभेची निवडणूक होणार आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीवर ते बहिष्कार टाकणार आहेत, कारण त्यांच्या मनात एक संताप आहे. इथे आमदार आले, इथे खासदार आले, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आले, वरिष्ठ नेते आले, परंतु आश्वासनं देण्याच्या पलीकडे या लोकांना त्यांनी काही सांगितलेलं नाही. आश्वासन देऊन इथले अधिकारी आणि नेते गेल्यानंतर ते कधी याकडे फिरकले नाही. PWDच्या अधिकाऱ्यांकडे इथल्या ग्रामस्थांनी जाऊन पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, परंतु PWDच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा इथल्या ग्रामस्थांची बाजू गंभीरपणे ऐकून घेतली नाही. त्यामुळे आता इथला जो काही ग्रामस्थ आहे तो हतबल आहे, हताश आहे आणि या palghar लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर इथल्या ग्रामस्थांनी एक निर्धार व्यक्त केलाय की आम्हाला जर तुम्ही आमची बाजू ऐकत नाही, आमची बाजू गंभीरपणे तुम्ही ऐकत नाही, तर आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करणार नाही, मतदानाच्या प्रक्रियेवरतीच आम्ही बहिष्कार टाकू. इथला ग्रामस्थ अशिक्षित आहे, दुर्गम भागात राहणार आहे, परंतु इथल्या ग्रामस्थांनी इथल्या प्रशासनाला सुद्धा दाखवून देण्याची भूमिका घेतली. जर तुम्ही आमची दखल घेणार नसाल तर आम्ही सुद्धा तुमच्यावर भरोसा करणार नाही, अशी टोकाची भूमिका इथल्या ग्रामस्थांनी या पुलाच्या कामाची बाजू शासनाने गंभीरपणे न घेतल्यामुळे घेतलेली आहे. मागच्या पावसाळ्यामध्ये हा जो पूल वाहून गेला आहे तो पूल व्हायला पाहिजे, यासाठी गावातली खरोंडा गावातील सगळी ही तरुण मंडळी आहे आणि यांचा एक आग्रह आहे की हा पूल आम्हाला शेतीसाठी महत्त्वाचा आहे. आपण या बाजूला पाहू शकाल, हे संपूर्ण आत्ता हा मार्च अखेरचा महिना आहे आणि या मार्च अखेरच्या महिन्यात नाग नदीच्या पाण्यावर त्यांनी ही सगळी शेती फुलवली. फार कष्टकरी असा शेतकरी वर्ग आहे, आपण या बाजूला पाहू शकाल. प्रचंड कष्ट करून इथला शेतकरी आपली शेती आहे ती शेती करतोय आणि या शेतकऱ्याला एक चिंता आहे की या पावसाळ्यामध्ये आपली जनावरं या शेतीमध्ये कशी जातील आणि खरोंडा गावातील मुलांसाठी जी शाळा आहे ती शाळा या बाजूने आहे. म्हणजे शेती आणि शिक्षण हे खरोंडा गावातील ग्रामस्थांसाठी आज महत्त्वाचं आहे आणि ते या पावसाळ्यात त्यांना मिळणार नाही, कारण शेती ओस पडेल का, जनावरं तर या नदीतून त्यांना पावसाळ्यात पलीकडे नेता येणार नाही. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी एक भूमिका घेतली. शासन आपलं जर ऐकत नसेल तर शासनाला सुद्धा आम्ही आता टोकाची भूमिका घेतली हे कळलं पाहिजे. म्हणून इथल्या 3 ग्रामपंचायतीतल्या ग्रामस्थांनी या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतलेली आहे.
खरोंडा गावातील ग्रामस्थांची बाजू आपण ऐकली. खासदार राजेंद्र गावित यांनी आपली फसवणूक केली आहे. आपल्याला दिलेलं आश्वासन खोटं ठरलं हे लक्षात आल्यानंतर खरोंडा गावातील ग्रामस्थांनी नाग नदीवरील पुलाच्या मागणीसाठी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.